नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हाळामध्ये आलो आहे. पोरं मंडळी आहेत भरपूर आणि आजचा प्लॅन थोडा वेगळा आहे. तर भरपूर दिवस आपण प्लॅन करत होतो की व्हाळामध्ये डोह उपसायला जाऊया, तर अजूनपर्यंत आम्ही आलो नव्हतो डोह उपसायला आणि आपण व्हिडिओ पण अजून टाकला नव्हता डोह उपसायचा. तर हे बघा, हा आपला स्पॉट आहे. तर आता मे महिना सुरू आहे, पाणी बरंच कमी झालं आहे. तर आता मासे मिळतात काय माहीत नाही एवढे पण. पण हे बघा, हे तुम्हाला दिसत असतील तर हे आपण उपसणार आहोत. तर बरेच वर्ष आम्ही उपसायला आलो नव्हतो डोह. तर आम्हाला पहिला खूप नाव होता मासे पकडायचं, तर हाली साली तो नाद सोडला होता. तर किती वर्षाने आलो, म्हणजे 2-3 वर्षाने तर आलो म्हणा. बघा इकडे स्वप्नीलला इच्छा झाली मासे खायची. तर बघा पाणी पण बघा खूप कमी झालं आहे. इकडे आर्यन नवीनच आहे व्हिडिओमध्ये, पाहुणा येतो. इकडे राजे,
बोट
हा बघ, हा बांध घातलाय त्या दिवशी उपसून गेले कोणतरी. मासे बघ कसे राजे हे झाले, मासे मेले कसे.
पेटव पान कुठे घेऊन येतो? दोघं दोघे जण
पाणी पण बरंच कमी झालं आहे, मे महिना सुरू झाला आहे.
आठवून दे तय बांध घालूया आधी पहिले.
हे बघ, आता आपण माती न्यायला आलोय बांध घालण्यासाठी.
नाही तर पाणी येतात, पाणी खाली.
हे बघा, पोराने आमच्या सुरुवात केली आहे.
हे माती टाका. हे ती माती लावू हवी.
अरे वा, शबास.
तर पाणी बघा बऱ्यापैकी कमी झालं आहे. आणि हे घेऊन ये, हे बघ हे बघ. बस बघा मित्रांनो केवढा आहे मळ्या.
राजू
हा बघा केवढा मळ्या भेटला पहिला. आणि चिंगळं भेटलेत. हे बघ,
मी पकडतो.
हे बघा गाडी सुद्धा आहे, हे बघा हे बघा गाडी, हे बघ हे बघ गाडी केवढी.
काडी हा काडी. पकड पकड काडी.
तो
हा हा काय मिळालं तिथे टाक दाखव. अरे बापरे, राजू आमच्या हातात सुद्धा नाही राहत.
नाही दमक झाला नाही उपास नाही.
काडी मारते.
हे बघ, हे बघ.
नाही आधी ह्या उपसून घेऊया, ह्याच्यातले पकडून टाकूया.
आपण ह्या पाणी कमी करूया पण.
ह्या कमीच करूया, ह्याच्यात पकडून
तुम्ही काडी काडी घेऊन
हा असू दे, असू दे गाडी.
टाकू रे, मग बरं पडणार.
अहो मित्रांनो मळी धर, हे घे
ह्यातले पकडून टाकू होते.
पकडूया इथे पण.
हे घे धर. असू दे गाडी खेळू नको, चल.
मावरा गेला रे खाली.
येवा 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 येवा. हे बघ मित्रांनो किती
वाळे बिळे इलो खाली हो किती वाळ वाळ
एक नंबर मासा आहे. अरे शपथ, ही बघ एवढी, ही बघ, ही बघ. बघ गाडी आहे, मोठी आहे गाडी, गाडी रे खूप मोठी आहे. ही बघ गाडी, ही बघ एवढी, बाप रे.
खया किती वाळ आहेत ते. लवकर लवकर
आई शपथ, मळे मळे आहे, मोठे रे, आई शपथ. ते लवकर दाखव दाखव, हे टपा टपा तर टाक. एवढा आहे बघा, बाप रे.
सुरुवात
साईज बघ कसली आहे.
बाजू राहा, बाजू राहा,
एक नंबर.
तू बाजू राहा, सोनू बाजू राहा आधी.
हे तिकडे बघ तू, ही बघ
उठा बाजू राहा आधी.
उठे सोम्या.
तिकडे वर टाक, वर टाक, वर टाक.
शाल मारे जाऊ ते पाणी आटवून घेऊया आधी आपण.
नाही का?
काय ठेवलंय?
नाही. नाही.
हे बघ, थांब थांब, काडी काडी मोठी काडी, उलटी उलटी आहे.
थांब थांब थांब.
तर येऊन जरा मारू शकतो.
हे दाख. आम्ही
एका तुझाऱ्या पकडू घे.
माहिती बाकी आहे.
माहिती माहिती.
हे बघा शेंगटी बघ एवढी. मार मार लवकर, गेली गेली.
किती बाई?
हे बघ. हा हे ठीक आहे तो ठिगुरा ठिगुरा.
काय तो? नाही, मी शेंगटे येतो.
वाळय वाळय.
शेंगटे येतो.
अरे शेंगटी नाही वाळय.
शेंगटे येतो.
अगं शेंगटेच
हम्म.
वाळ बाकी काहीच नाही मग.
येणार असतील आतमध्ये.
किती पण खगडे जातात ते.
माहिती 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 माहिती.
ते बारके पोर मग.
हे येते, हे बघ, हे बघ.
हो हो, क्या किक दी. मस्त.
मार ना लवकर, काय करतो टाइमपास.
दे.
मी करतो सगळं.
वाळ. आला.
थांब थांब.
<laughs> काडी आहे काडी, ही बघ, हे बघ, हे बघ एवढी, हे बघ.
अरे मी ह्या उपसून टाकते तो सगळे पकडून.
आधी मार, आधी मार.
नाही.
काय
ती वाळ्या आहे, ती वाळ्या पकड.
वाळे नाही तर मळी हो.
वाळ्या आहे बघ. अरे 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 नो तुम्ही अरे नो जरा.
हे बघा मित्रांनो, मासे बघा किती मिळाले. अजून आहेत काही. कुठे टाकलं ते? कुठे टाकलं होतं?
हे मेल्या, एवढे किती आहेत ते बघूया.
तरी स्वप्नील म्हणतो तिकडे आहे.
हे बघ.
दाखव.
दगडी काढ, दगडी काढ, पाण्यातून हे दगडी काढ, दगडी काढ.
काढ आता जरा
अय्या बा, एका सपूया या धोंडी बुडी घालूया.
यादी कुदा दे, कुदा दे बाया माणसी.
पाण्यामुळे बाहेर पडत नाही हा मासो, पाणी तुंबो चान्स भेटता.
माहिती जरा. या.
मळी.
दगडे काढूया, अरे आपले जाऊन दे.
मग आणि पहिलं माका भेटलो.
ही काढ, दोन काढ डायरेक्ट.
कुर्ले तरी पकडे या दोन्ही मुंडा भारी भेटा. पातकू बघ.
घातली.
दांडी.
टाक बघूया गोल.
थांब थांब, तिकडे घ्यायचे, आता मार. थांब,
मार.
मार.
आता मार.
ह्या काय रे खवा ताकडे?
अरे मासे बिसे.
मी जरा काटे
ये सोनू.
हा
लागते.
अयो.
हम किसी से कम
करतो.
पाण्यामुळं.
अरे आहेत हा याच्या पुढे. साईज जनावर, साईज साईज जनावर. अरे बघ, पायापुढी. अरे पायापुढी बघ. अरे बघ. <laughs>
बाई तुझ्यासारखं भियत नाही.
आय काय डेअरिंग दाखवतोय. अगं पकडतो त्याला, काय भियत पण नाही. छोटा पुढारी आता.
या बघ, भियत. उडवत ते बघा.
ही बघ, ही बघ एवढी, ही बघ.
खया मेले ती वाले आम्ही
पाणी आतो गावा.
मलाही टाक.
डायरेक्ट.
वरती जाऊ दे, वरती जाऊ दे, थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, थांब, जाऊ दे, जाऊ दे.
मग अजून एक आहे, अजून एक आहे, बघ
दाखव दाखव.
थांब, याला साईज घेऊन जा.
बारके.
हा हा तिकडे घे, मार धर. ती बारकी आहे रे.
दगडा
आहेच की, आहेच की, खोटी जात नाही.
दांडू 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 दे आधी, दांडू दे, ती जाऊन दे.
<laughs> लंगडी घालायला.
सापासारखे लावले. झालं.
हम्म.
हाती बाई बाई तू हाती सध्या हाती सध्या हाती बाई तू हाती बाई तू हाती बाई हाती.
एवढी गेली ती, ती पण एवढीच होती.
आने दो, आने दो.
आणि
एवढीच हा ती वय ना जरा.
जरा मोठे आहे त्यापेक्षा.
धर मग.
चला चला.
कसली होत मळये बिळये बघ काय ते.
कुर्ली आहे कुर्ली.
आता पकडा काय ता मोठी काडी भेट.
काडी आहे ही, काडी.
धर.
ह्या बघ काय ता रोंबाट.
अरे वा.
साप होय.
होय काय कळत नाही हा.
दांडू काय मग, दांडू काय.
ही काडी ही बघ, ही काडी मोठी.
तो बघ त्याच्याकडे या.
ए दांडू धर.
शुपूत भरूया थांब. तकडे चालली या.
अरे उठ.
ती पण तकडे गेली, तकडे गेली,
तिकडे तिकडे गेली. ते जर व्हिडिओ करतो.
तकडे गेली.
मित्रांनो उपसून झालाय आणि कावळ्यांची जमात बघा किती झाली आहे. मंडळी निशी जमली आहे. आम्ही चाललोय घरी. वाट बघत होते हे कधी घरी जातात. हे किती जमले आहेत बघा.
तर मित्रांनो, आता आपण घरी चाललोय. आपलं डोह उपसून झालंय, बरेच मासे मिळाले. व्हिडिओमध्ये तुम्ही बघला असाल, मस्त मासे मिळाले. म्हणजे मळे मासे असतात ना, ते कमीच मिळाले आणि आपल्याला ते वालय आणि जे शिंगटे असतात ना, तेच जास्त मिळाले.
वत अर्धा.
हे बघा, बरेच मासे मिळाले. गाडी काढून दाखव रे.
एक पळाली तेवढी.
आणि एवढी साईजची एक गायब झाली लातून. मस्त.
चाल मारायची रे सारे मारे. काटेला.
मित्रांनो, चाललोय घरी, बरेच मासे पकडले.
चढाव चढत नाही. फर्स्ट पण नाही राहुला.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.